नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोहा कुरडई. ना गॅस पेटवायची झंझट ना शिजवायची गरज, अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट पोहा कुरडई आज आपण पाहणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये दोन वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदे पोह्याला पोहे घेतो तेच इथे मी पोहे घेतलेले आहेत. तुम्ही इथे पातळ पोहे घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन पाण्याने. अगदी हलक्या हाताने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामधले पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यासाठी एक चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीवरती आपल्याला सर्व पोहे काढून घ्यायचे आहेत. इथे सर्व पाणी आपल्याला यामधले काढून घ्यायचे आहे. पोह्यांवरती एक ग्लास मी पाणी घालून घेते. पाणी यावरती आपल्याला साठवून ठेवायचे नाही आहे, त्यामुळे हलक्या हाताने इथे मी दाबून घेते, म्हणजे जास्तीचं पाणी सर्व निघून जाते. आणि बोटाच्या साहाय्याने थोडंसं एक एक होल केलेलं आहे, म्हणजे त्यातलं थोडंसं पाणी असं निघून जाईल. हे आपल्याला अर्धा ते एक तासासाठी असेच भिजत ठेवलेले आहे. अर्धा ते एक तास झालेला आहे आणि आपले पोहे छान असे भिजलेले आहेत. इथे पाहताय, एक गोळा करून पाहते तर छान असा चिकटपणा आपल्या पोह्यांना आलेला आहे. एका साईडला एका प्लेटमध्ये आपल्याला सर्व पोहे काढून घ्यायचे आहेत आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. इथे मी पाव चम्मच पापडखार घातलेला आहे आणि एक चम्मच मीठ घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ थोडंफार कमीच घालायचं, कारण ते सुकल्यानंतर त्याला खारटपणा येतो. आणि इथे सर्व पोहे छान असे मळून घेतलेले आहेत आणि मस्त असा चिकटपणा आलेला आहे, म्हणजे आपली कुरडईसुद्धा छान अशी होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान असं मळून मळून मळूनच घ्यायचं आहे. इथे कुरडईची चकती घेतलेली आहे, म्हणजे शेव पाडायची जी सक चकती असते ती घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं साच्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तेलाचा वापर जराही करायचा नाही आहे. वर्षभरासाठी आपल्याला हे भरून ठेवायचे आहेत कुरडया, त्यामुळे इथे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे.
हे व्यवस्थित असं दाबून दाबून आपलं मिश्रण भरून घ्यायचं आणि साचा आपला बंद करून घ्यायचा आहे. इथे प्लॅस्टिकची सीट घेतलेली आहे. इथे तुमच्याकडे प्लॅस्टिकची सीट नसेल तर तुम्ही कॉटनचं कापड घेऊ शकता आणि त्यावरती कुरडई पाडून घेऊ शकता. आपल्याला तेल जराही इथे वापरायचं नाही आहे, कारण तेल वापरलं तर ते वर्षभरासाठी आपल्या कुरडया टिकणार नाही, त्याला कुबट वास येतो. एका हाताने साचा पकडून गोल गोल फिरवून कुरडई पाडून घ्यायच्या आहेत. मस्त असा चिकटपणा आपल्या कुरडईला आलेला आहे. जसे आपण पीठ शिजवून कुरडई बनवतो ना, तसेच कुरडई तयार झालेली आहे. शेवटचे टोक मध्ये आणून चिटकवायचे, म्हणजे तळताना कडा सेपरेट होत नाहीत. शिजवून घेतलेल्या पिठाचे कुरडई करताना शक्यतो ते पीठ गरम असतानाच पटापटा कुरडई पाडावी लागते, नाहीतर ते थंड झाले की पाडायला सुद्धा कठीण जाते. पोह्याच्या कुरडईचं तसं नाही आहे, थोडा वेळ झाला तरी अजिबात घट्ट किंवा कडक होत नाही. त्यामुळे जास्त प्रमाणात पोहा कुरडई मस्त निवांत बसून पाडून घेऊ शकता. अशाच पद्धतीने सर्व मी कुरडई पाडून घेतलेली आहेत. आता आपल्याला या घरीच वाळवून घ्यायच्या आहेत. इथे मी फॅनखाली दोन दिवस वाळवून घेणार घेणार आहे. पहिल्या दिवशी ही कुरडई छान अशी पलटी होत आहे. प्लास्टिक सीटला जराही चिटकत नाही आहे. अशाच दोन दिवस मी घरीच वाळवून घेणार आहे आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. छान अशा आपल्या कुरडई मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. आता आपल्याला कुरडई तळून घ्यायची आहे. त्यासाठी एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आपलं तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम असायला हवं. एक कुरडईचा तुकडा तेलामध्ये घालून पाहायचा आहे. एक कुरडई घालते, मस्त अशी फुललेली आहे, चौफट फुललेली आहे. कुरडई बनवायला, पोह्याची कुरडई बनवायला अगदी सोपी आहे. त्यामुळे न पीठ भिजवायची गरज ना गॅस पेटवायची गरज, असं अशाच पद्धतीने या चार ते पाच कुरडई मी तळून घेतलेल्या आहेत. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.